पाटील या कर्मचाऱ्यावर कारवाई झाली
पाहिजे. ओ चोर, ओ चोर, चा.
गद्दी छोड़, गद्दी छोड़. जय असो.
गणेश पवार तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गणेश पवार तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज सबंध देशामध्ये हा मुद्दा हा चर्चेला आलेला आहे. मागच्या सहा महिन्यापासून महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक झाल्यानंतर लोकांच्या मनामध्ये साशंकता आहे आणि ती देश पातळीवरती सुद्धा होती. आणि राहुल गांधींनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन कशा प्रकारे वोट चोरी झालेली आहे आणि चालू आहे हे त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि ज्या प्रकारे देशामध्ये वातावरण आहे आणि लोकांच्या मध्ये भावना तयार झाली की हे सरकार हे वोट चोरीतून आलेलं आहे आणि राहुल गांधींनी हा आवाज बुलंद केलेला आहे. त्या आवाजाचा एक घटक म्हणून या ठिकाणी गणेशराव पवार ह्या विभागातील कापिलचे कार्यकर्ते त्यांचं हे दुसऱ्यांदा उपोषण होतंय आणि त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत आणि त्याच्यामध्ये ते सिद्ध झालेलं आहे. पण हे सगळं कोण जाणीवपूर्वक करतंय? राहुलजी जे बोलतायत तेच पवार साहेब बोलतायत. त्यामुळे हा अतिशय महत्वाचा आणि खूप महत्वाचा मुद्दा आहे की अशी प्रक्रिया ज्यांनी घडवलेली आहे त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे झाले पाहिजेत आणि ते जर दाखल झाले नाही तर कायम ही प्रक्रिया तशीच चालू राहणार आहे. त्याच्यामुळे जो या ठिकाणी गुन्हा सिद्ध झालेला आहे, डबल नोंदणी केलेली आहे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे सात ही सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आणि या जिल्ह्यातील काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी सन्माननीय गणेशराव पवार यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळे काँग्रेसचे आमचे दक्षिण Karad काँग्रेसचे अध्यक्ष आणि सगळे प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आलेलो आहे आणि आमचा ह्या आंदोलन ह्या उपोषणाला पूर्ण पाठिंबा आहे. आणि गणेश पवारांची जी मागणी आहे ती जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावरती उतरून ह्याच्यावरती कारवाई करण्यासाठी या आंदोलनामध्ये सक्रिय राहणार आहेत.
काँग्रेसचे पदाधिकारी आता कधी आंदोलन करणार?
गेल्या वेळी बी एक- एकटीच होती, आता पण एकटीच आहेत.
हे बघा, या संदर्भामध्ये बारा तारखेला आम्ही सातारला मिटिंग घेतलेली आहे. तालुका तालुक्यामध्ये मुवमेंट चालू आहे. आज सकाळीच प्रदेशाध्यक्षांच्या बरोबर मी बोललोय आणि सातारला अकरा तारखेला पण एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी काँग्रेसच्या वतीनं होणार आहे आणि बारा तारखेला पूर्ण जिल्हाव्यापी आंदोलनाला आमची सुरुवात होणार आहे. त्या दृष्टीनं आमची मीटिंग बारा तारखेला सातारा या ठिकाणी आहे.
निवडणूक असताना त्यांनी निवडणुकीत शाखेचा कारभार बघितला आणि काम बघितले, त्यांच्या माध्यमातून ते कागदपत्र पण इथं आले. त्यांच्या संदर्भात कारवाई होण्यासाठी काय करणार?
या पाठीमागं पाठीमागं तुम्हाला मी सांगितलेलं आहे की Karad उत्तर उत्तरमधील कार्यकर्ते दक्षिणमध्ये, हिमालयातले कार्यकर्ते दक्षिणमध्ये, राजस्थानचे कार्यकर्ते दक्षिण. मी तुम्हाला सांगितलंय की शर्मा वर्मा रेटऱ्याला कधीपासून जमीन घेऊन राहिली. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की हे वोट चोरीचं सरकार आहे. कापिलकरांनी जे मुद्दे मांडलेत हे त्याचं दुसरं उपोषण आहे, ते मुद्दे बरोबर आहेत. म्हणून आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आम्ही त्याचं प्रखर आंदोलन, आदरणीय राहुल गांधी यांनी जे देशव्यापी आंदोलन उभं केले, गर्दी वोट चोर गद्दी छोड, हे आमचा नारा Karadमध्ये आज बुलंद झालाय आणि त्याचं सर्व श्रेय आमच्या पवारांना जातं. तर आम्ही सर्व जिल्हाध्यक्ष आहेत, आम्ही आता काल कालही मी होतो, आजही मी आहे. तर आम्ही हे जे अधिकारी जबाबदार आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की ही सरकार काय कायम इथं नाही, आलं लक्षात. परत आला तर तुमचं आता वय किती आहे, चाळीस वीस चाळीस असेल किंवा पस्तीस, तुम्ही घावणार, तुम्ही कुठं जाणार नाही, मग तुम्हाला कुठं पाठवायचं ते आम्ही ठरवू, आलं लक्षात. तर तुम्ही संविधानाचे, तुम्ही शासनाचे प्रतिनिधी आहात, तर शासनाचे प्रतिनिधी म्हणून काम करा, अतुल भोसलेचे एजंट म्हणून काम करू नका. हे आमची तुम्हाला सांगणे आहे कळकळीची. नाहीतर तुम्हाला आम्ही घेराव करायला किंवा तुमच्या आत कचेरीत येऊन तुमच्या तोंडाला काळं फसायला सुद्धा आम्ही कमी करणार नाही.
विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये मतदान बोगस मतदानाची नोंद झालेली आहे. त्या मतदानाच्या संदर्भात आपले कापिलगावचे गणेश पवार यांनी आंदोलन केलेलं आहे. त्यांच्या गावामध्ये बोगस मतदान नोंद झालेले आहे आणि तशा प्रकारची कागदपत्र आढळून आलेले आहेत आणि या दोन हजार चोवीस स्टॅम्प वापरल्यात आणि पंचवीसचे डॉक्युमेंट वापरल्यात. अशा प्रकारे बोगस कागदपत्र युवराज पाटील हे इथले अधिकारी यांनी अशा प्रकारची बोगस मतदान नोंद केलेली आहे. आमच्या वारुंजी गावात सुद्धा अशाच प्रकारचे जवळजवळ तीनशे मत दुबार लागलेले आहेत. आम्ही आता पंचायत समिती झडपीच्या निवडणुकीचे हरकतीचे कालपासून चालू झालंय. आम्ही याद्यांची मागणी केल्या. आम्ही सुद्धा आता त्या बोगस मतदानावरशी विषयी हरकती घेणार आहोत आणि या गणेश पवारने केलेल्या आंदोलनासाठी आपले जिल्हाध्यक्ष रणजित सिंह देशमुख साहेब उपस्थित राहिलेले आहेत, तसेच काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित राहिलेले आहेत आणि राहुल गांधींनी जो मुद्दा मांडला त्या पद्धतीनं इथं पण खाली सुद्धा आम्ही तशा पद्धतीचं वोट चोरीच्या विरोधात आंदोलन चालू ठेवणार आहोत. आणि आम्ही आज गणेश पवार यांना Karad काँग्रेस कमिटीच्या तर्फे पाठिंबा देत आहोत.
सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार आज दुसऱ्यांदा उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांनी बरेच गंभीर मुद्दे समोर आणलेले आहेत. कशा प्रकारे मताची नोंदणी झालेली आहे आणि त्यात अधिकाऱ्यांवरती गंभीर आक्षेप केलेले आहेत. त्या सर्व बाबी व्यवस्थित छानबीन होऊन त्याच्यावरती आता त्यांनी मतं कमी केलेत, पण त्यातून हा सगळा प्रश्न सुटत नाही. हा प्रश्न अशा मोठ्या प्रमाणात Karad दक्षिणमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पूर्वी सुद्धा ह्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्याच्यावरती पण कारवाई होणं गरजेचं आहे. आणि गणेश पवारांच्या या दुसऱ्याही आंदोलनाला आमचा सर्व काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे आणि आम्ही कायम त्यांच्या सक्रिय बरोबर राहू.
आज
बोला तुम्ही.
आज या ठिकाणी कापिलगावचे रहिवासी गणेश पवार जे त्यांनी वोट चोर गद्दी चोरसाठी जे आंदोलन उभा केलेलं आहे, प्रथमतः मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना आम्ही आमचा काँग्रेस कमिटीच्या वतीने व तसंच काँग्रेस कार्यकर्त्याच्या वतीने मी त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. हे जे वोट चोरीचं जे Karad दक्षिणमध्ये जे प्रकरण घडलेलं आहे, बाहेरची जी आउट ऑफ स्टेटमधली मतं Karad दक्षिणच्या मतदारसंघामध्ये समाविष्ट केलेलं आहे, जेणे ज्यांचा काही संबंध नाही, कोण शर्मा वर्मा, कोण कर्नाटकमधलं, कोण हिमाचल प्रदेशमधलं, अशा लोकांची या म, म, मतदार यादीमध्ये नावं समाविष्ट केलेले आहेत. आणि आज देखील त्यांनी दुसऱ्यांदा उपोषण करतात गणेश पवार, आणि शासन तशा पद्धतीने पाहिलं तर त्यांच्यावर त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करत नाही. मी काय म्हणतो, आम्ही सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की काय सत्य आहे ते सत्य बाहेर निघालं पाहिजे, दूध का दूध और पाणी का पाणी झालं पाहिजे. आम्ही Karad आम्ही सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही गणेश पवार यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.